तर महाराष्ट्राच्या विकासावरून मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यामध्ये विसंवाद असल्याचं समोर आलेलं आहे. कारण आज महाराष्ट्राच्या विकासाच्या व्हिजन डॉक्युमेंट्सची चर्चा आयोजित करण्यात आली आहे. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कार्यक्रम नियोजनामध्ये यासाठी दुपारी दोनची वेळ देण्यात आली आहे. तर उपमुख्यमंत्री शिंदेंकडून याच कार्यक्रमासाठी दुपारी बारा वाजताची वेळ देण्यात आली. त्यामुळे या निमित्तानं फडणवीस आणि शिंदेंमध्ये विसंवाद असल्याचंही समोर आलेलं आहे. यावरून विरोधकांनी Mahayuti वर निशाणा साधला आहे.
ह्याच्यामध्ये वावगं काय आहे? जर मुख्यमंत्री महोदयांना सकाळचा वेळ आहे त्यावेळी एकनाथ शिंदे साहेबांचे कार्यक्रम असू शकतात आणि एकनाथ शिंदे साहेबांनी दुपारी ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की चर्चा होण्यासारखं काहीच नाही. ही प्रोसिजर आहे. कधीकधी माझ्या विभागातला देखील आढावा अजितदादांकडे असतो, त्यावेळी मी बैठकीला उपस्थित नसतो, त्यावेळी मी नंतर त्याचा आढावा घेतो. त्याच्यामध्ये अजितदादांनी आढावा घेतला, साहेबांनी आढावा घेतला, शिंदे साहेबांनी, सी एम साहेबांनी आढावा घेतला आणि तो वेगवेगळा आढावा घेतला. तर मला असं वाटत नाही की याच्यामधनं काहीतरी वेगळी चर्चा सुरू आहे. सरकारमध्ये आम्ही एकत्र काम करतोय. अतिशय महत्त्वाची Mahayuti ची आमची जी स्ट्रॉंग युती आहे त्याला कुठेही अडचण नाही. त्याच्यामुळं विरोधकांना हे पाहिजेच आहे, विरोधक हे करणारच आहेत आणि ती अपेक्षा धरूनच आम्ही काम करतोय.
महाराष्ट्राच्या विकासाकरता दोघेही करतायत, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री.
कोण करतंय? हां,
मुद्दा एवढाच आहे की विरोधकांकडनं आता प्रश्न उपस्थित केला जातोय की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी एकाच विषयावरची ही बैठक दोन वेगवेगळ्या वेळांना स्वतंत्र पद्धतीने लावलेली आहे. विरोधकांनी यावर सवाल उपस्थित केलेत की महाराष्ट्र सरकारमध्ये समन्वय नाहीये का?
समन्वय आहे ना. हे काय आहे, विकासाबद्दल हे घेणं हे चुकीचं नाही ना. याच्या दोघांच्या स्पर्धेचा प्रश्न नाही आहे, एकमेकाविरुद्ध नाही आहे. महाराष्ट्र विकासाची माहिती द्यायची आहे, त्यामुळे वेगळं काय नाही, प्रत्येकाने आपापल्या परीने द्यावं.
Zee चोवीस तास.